मुदखेड प्रभाग क्रमांक आठ भाजपाचे उमेदवार रामसिंग चव्हाण, निकिता सोनटक्के यांच्या प्रचाराचा श्रीगणेशा. मुदखेड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक आठ मध्ये भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार रामसिंग भीमराव चव्हाण आणि सौ निकिता संजय सोनटक्के यांनी दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रचाराचा नारळ फोडून जोरदार सुरुवात केली. कृष्णानगर येथील महादेव मंदिरात हा प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार विश्रांती माधव कदम यांचे प्रतिनिधी माधव पाटील कदम, प्रभाग क्रमांक आठ अ चे उमेदवार रामसिंग चव्हाण, प्रभाग क्रमांक आठ ब च्या उमेदवार सौ निकिता सोनटक्के यांच्यासह भाजपचे स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रचाराच्या पहिल्याच दिवशी उमेदवारांनी व कार्यकर्त्यांनी मतदारांना भेटून आशीर्वाद घेण्यास सुरुवात केली आहे.
प्रभाग क्रमांक आठ मध्ये जमलेले सगळे शिवाजीनगर असतील, विठाईनगर, नंदीनगर, कृष्णानगर येथील सगळी मायबाप जनता, वडीलधारी सगळे काका आणि मी या प्रभागामध्ये आदरणीय साहेबांनी मला उमेदवारी ओबीसी पुरुष म्हणून दिलेली आहे. ती उमेदवारी मला भेटण्याचं कारण आज आपल्यासमोर स्पष्ट करतो. माझ्या काकांनी मनाचा मोठेपणा साहेबासमोर केला. साहेबांनी त्याला म्हणले, बा उत्तमराव आपले दोन टर्म झालेले आहे, माझी अशी इच्छा आहे युवा पिढीला समोर आणावं. काकांनी एक क्षणाचा विलंब न करता काका साहेबांना म्हणले की साहेब तुम्ही जो निर्णय घेईल चव्हाण परिवारामध्ये तो मान्य राहील. आणि काकांना मोठेपणा, मनाचा मोठेपणा दाखविलं, त्याबद्दल मी एवढ्या जनतेसमोर मी माझ्या स्वतःच्या काकाचा आभार मानतो. कारण का एक वेळ प्रसंग पडली की कोणी माघार घ्यायला तयार आहे ना, सक्का भाऊ घ्यायला तयार आहे ना. माझ्या काकांनी मला लहानाचं मोठं इथं शिवाजीनगरमध्ये केलं. गेल्या बारला काकांनी आमच्या तिकडे साहेबांनी टाकल्यावर आम्ही काकाला तेराशे पस्तीस मतांनी निवडून आणलं. आणि तोच परत काकांनी म्हणले की बा रामसिंगला मी निवडून आणतो साहेब, काही अडचण नाही, तुम्ही इथून द्या म्हणून. दुसरे म्हणजे आजोबा आदरणीय संजय दादा चव्हाण ह्यांचाही सिंहाचा वाटा आहे, ह्यांनी पण साहेबाला म्हणले साहेब काही हरकत नाही. नंतर आमची आम्ही दोघंही साहेबाला भेटायला गेलता.
साहेबांनी ह्या सगळ्या गोष्टीचं मान ठेवून मला उमेदवारी दिली आणि शिवाजीनगर, नंदीनगर, विठाईनगर, कृष्णानगर हे माझ्यासाठी काही नवीन नाही. मी बी इथं लहानाचं मोठं झालो. मुदखेड शहर म्हणत असताना भाग नसते, नगरसेवक हे नगराध्यक्ष पदाचे काम करू शकतो हे मी तुम्हाला सांगतो. मी जरी राहायला तिथं असेल, तुमचा खरा नगरसेवक आदरणीय उत्तम काकाच राहील. ते जे म्हणाल तेच काम होईल. मी खाली सह्यापुरता आहे हे बी मला मान्य आहे. आणि याच्या याच्या उपरी मी सांगतो, आज आपल्याला माहित असेल मागे आठ वर्ष आपले असेच गेले, काही चुकामुळे सुनील शेट्टे साहेब पराभूत झालं, शेट्टे साहेब पराभूत झालं, त्यामध्ये एक्स वाय झेड माणसानं नगराध्यक्ष झाला, तो कधी शहरात आला नाही, तो नांदेडला मिळायला. माझं एक म्हणणं आहे, आदरणीय साहेबाचं खच्चीकरण करायला बरेचसे लोक बरेचसे यंत्रणा वापरणं चालू आहे मुदखेडमध्ये. आपल्याला माहित असेल, ज्या लोकांची काही घेणं देणं नाही, जे युतीमध्ये असून सुद्धा राष्ट्रवादीला कॅन्डिडेट दिलेले आहेत, काही लोक शिंदे शिवसेनेला कॅन्डिडेट दिलेले आहे, जे की त्यांचं अस्तित्व सुद्धा मुदखेडमध्ये दूर दूरपर्यंत नाही. आपण हे सगळं लक्षात घेतलं पाहिजे. आपण साहेबाच्या मला एकट्याला किंवा पप्पू अण्णाला निवडून दिलं तर हे विकास होणार नाही. दोन चार फुल्ली आम्हा दोघालाही कमी पडली तर चालेल. आदरणीय माधवदादा विश्रांतीताई कदम हे निवडून आल्याच पाहिजे. हे सगळी जबाबदारी शिवाजीनगर आठ प्रभागामधील सगळ्या लोकांची आहे. शिवाजीनगर म्हणल्या गेलं तर भाजपचा बालेकिल्ला पूर्वी होता, आताही आहे. आम्ही बघत गेलो, मोहन मामा मागे उभा टाकले होते आणि काँग्रेसकर प्रचार करत असताना मोहन मामाला साडेचारशे मतदान भेटले की हे बांधलेलं मतदान शिवाजीनगरचा होता साडेचारशे. आणि अशात पूर्ण टीम भाजपमध्ये इन्व्हॉल्व झालेली आहे. मागं आपण बघले इथं श्रीजाताई चव्हाणला सगळ्यात जास्त लीड देणारा बूथ कोणता असेल, राजर्षी शाहू शाळेवरचा शिवाजीनगरचा बूथ होता. आणि साहेबांना या गोष्टीची शाबासकी पण दिलेली आहे. जे बाकी राहिलेले चिल्लर चालर काम खाली फिरत असताना थोडेफार राहिले चांदू काका नगरसेवक आणि उत्तम काका नगरसेवक असताना सगळेच काम होतील अशातला भाग नाही. काही कामं राहिलेले आहेत, ते कामं आम्ही दोघं आदरणीय माधव दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आणि इथले नगरसेवक चांदू काका, उत्तम काका यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शंभर टक्के काम करू. आम्ही तुमच्या लेकरासारखे आहोत. आम्हाला सांभाळून पाच वर्ष तुम्हाला घ्यायचंय, आम्ही तुम्हाला सांभाळून घेऊ शकणार. तुम्ही तुम्ही सगळ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला त्याबद्दल मी तुमचे सगळ्याचे परत आभार मानतो. आणि भारतीय जनता पार्टीला आपण भरघोस मतानं येत्या दोन तारखेला तिन्ही बटन कमळावर मारून विजय करसाल यात मला शंका सुद्धा नाही. पण आदरणीय साहेब आदरणीय साहेबाला हे इथला मुदखेड आणि भोकर याच्यामध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवक आले तर शंभर टक्के येणारा काळ साहेबाचा केंद्रामध्ये नंबर लागू शकते किंवा दिदीला लागू शकते अशी दाट शक्यता आहे. अण्णा तुम्हाला माहित असेल अशी चर्चा आहे. तरी आपल्याला आम्ही सांगतो हे जास्तीत जास्त फोकस आपण भारतीय जनता पार्टीच्या कमळा या निशाणी करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निकिता संजय सोनटक्के आणि आमचे रामभाऊ चव्हाण ओबीसी पुरुष आणि नगराध्यक्षपदासाठी माधवदादा कदम यांचे मिसेस दोन तारीख येणाऱ्या दोन तारखेला कमळ या बटन बटनासमोर बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करावं एवढ्याला सगळ्याला विनंती करतो आणि थांबतो.
आजच्या या प्रचाराच्या सुरुवातीची नारळ फोडून जे आपण सुरुवात केली आहे शंभू महादेवाच्या चरणी एक चांगला योग आणि चांगली सुरुवात आपण आज इथून केलेली आहे. आजच्या ह्या प्रचाराच्या बैठकीला उपस्थित भाजपाचे ज्येष्ठ नेते प्रवीणजी गायकवाड, या बैठकीला उपस्थित छोट्याखानी ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक काका उत्तमरावजी चव्हाण, ह्या ठिकाणी उपस्थित संजय आवलवार, आमचे भाजपाचे माजी नगरसेवक आमचे चांदोजी चमकुरे, या ठिकाणी आमचे उपस्थित उमेदवार माधव चमकुरे, सोनटक्के, रामसिंग हळदेसर, सर्वच आता नावं घेण्यात वेळ घालत नाही, आता सर्वच गल्लीचे सर्वच नाव माहीत आहेत आपल्याला. तर महत्त्वाचा विषय म्हणजे ही ही निवडणूक जी आहे ही आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबाचा मान सन्मान इज्जत आणि साहेबाला कुठेतरी केंद्रात पाठवायची ही निवडणूक आहे. आपण जर जिल्ह्यामध्ये चांगली सत्ता दिली, चांगले नगरसेवक निवडून दिले, चांगले नगराध्यक्ष निवडून दिले तर साहेबाचं वजन हे केंद्रात वाढणार आहे. जिल्ह्यामध्ये असा मेसेज जर गेला की जास्तीत जास्त सत्ता ही अशोकराव चव्हाण साहेबाच्या पाठीमागं आहे असा जर दिल्लीला कळालं तर बिलकुल साहेबाचं येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे पुनर्वसन होईल. आणि साहेब जर केंद्रात मंत्री झाले तर आपल्या भागाचा विकास हा झपाट्याने होणार आहे, कारण इथं दिलेलं मतदान हे मोठ्या विकासाला प्राधान्य भेटणार आहे. त्याच्यामुळे छोट्यापासून मोठी सुरुवात होते असं म्हणल्यासारखं काही हरकत नाही. आपण नगरपालिका दिली, शंभर टक्के साहेबाला भविष्यामध्ये केंद्रामध्ये चांगलं स्थान भेटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं ह्या भागातून पहिलंच भाजपाला मदत करणारी मंडळी आहे. दोन हजार दोनला आपण इलेक्शनमध्ये बघितले, संजू संजू दोन मिनिट, आपण तेव्हाही बघितले की साहेबाची सत्ता असताना सुद्धा काही भाजपचे नगरसेवक इथून निवडून आले होते. त्याच्यामुळं भाजप आणि कमळ ह्या भागासाठी काही नवीन नाही. त्याच्यामुळं ह्या भागातूनच बऱ्याच वर्षापासून आम्ही लहानपणी सुद्धा बघायचो उत्तम काका काम करतात, त्याचंही मार्गदर्शन ह्या भागाला लाभते. दुसरी मंडळी असेल आपली बरीचशी ज्येष्ठ मंडळी आमची चांदू चमकुरे असतील, हे सुद्धा बऱ्याच वर्षापासून ह्या भागाचं नेतृत्व करतात. त्याच्यामुळे जुनी जुनी मंडळी आहे काम करणारी, यांना विश्वासात घेतल्याशिवाय काही होणार नाही. कारण ज्येष्ठाचा आशीर्वाद, ज्येष्ठाचं मार्गदर्शन असत नाही तोपर्यंत कोणतंही काम चांगलं होत नाही. जरी युवक पिढी जरी कर काम करत असेल तरी ज्येष्ठ मंडळीचा पाठीमागं पाठिंबा लागते, त्यांच्या आधारावरच काम केलं जाते, त्यांच्या आशीर्वादानंच काम केलं जाते. आणि उत्तम काका असतील, चांदू चमकुरे असतील, यांना विचारल्याशिवाय ह्या प्रभागात काही गोष्टी होणार नाहीत. हे तेवढंच काळा दगडाची रेषा आहे. कारण त्यांना जरी <coughs> आज काउन्सिलमध्ये नसतील पण प्रमुख त्याची भूमिका राहणार आहे. साहेब त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय काही करत नाहीत. कारण मागणारे दीडशे आहेत, वीस जण तिकटं भेटतात, बरेचशी कमी जास्त मंडळी मागं पुढे होते. पण पाच वर्षाचं इलेक्शन आहे, हे काय शेवटचं इलेक्शन आहे, अजून पाच वर्षाला इलेक्शन येणारच आहे. त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना संधी भेटण्याचं हे एक व्यासपीठ असते. काही जणांना भेटली असेल, काही जणांना भेटली नाही, तरी साहेब ज्या ज्या ज्याला ज्याला कुठं काय ॲडजस्ट करायचं ते भविष्यात साहेब करतीलच. त्यामुळे ह्या भागातून चांगलं मतदान झालं पाहिजे, चांगली पक्षाला लीड भेटली पाहिजे. कारण गेल्या वेळेस सुद्धा इथून साहेबांनी दिलेला उमेदवार नगराध्यक्षाचा त्याला सगळ्यात जास्त लीड इथून भेटली होती शिवाजीनगरमधून. त्याच्यामुळे शिवाजीनगर हे जे भाग आहे पूर्ण आपण ज्याला म्हणतो पूर्ण प्रभाग, नाव जे प्रभागाला आहे ते कधीही कमी साहेबाच्या पाठीमागं प्रेम करा कमी करायला पडलं नाही. त्यामुळे ह्या वेळेस सुद्धा कुठेही कमी पडणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि नंदीनगरचे असतील, आपले वडर गल्लीतून असतील, व्यंकटेशनगरचे इथले असतील, सर्वच मंडळीचं आपलं कर्तृत्व आहे की साहेबाचा मान सन्मान इज्जत वाढवलं पाहिजे. आणि सर्वांना एक विनंती आहे की संध्याकाळी आदरणीय साहेबांचा दौरा मुदखेडला आहे. मराठ गल्लीमध्ये साहेबांची संध्याकाळी सहा साडेसहा वाजता सभा आहे मराठ गल्लीमध्ये. एक आधी मठामध्ये नारळ फोडणार आहेत सहा वाजता. सर्वजण मठामध्ये या, नारळ फोडून नारळ फोडून मग सभा करायची. सभा <coughs> मराठ गल्लीची सभा झाल्यानंतर आबादली एक सभा आहे. आज दोन सभा साहेबाच्या आहेत. त्याच्यामुळे सर्व मंडळीला विनंती आहे की आपण त्या सभेला बी नारळ फोडायच्या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहा, कार्यक्रमाची शोभा वाढवा. आणि एका माणसाने दहा हजार घर घर सांभाळलं तरी इथं वीसच्या वीस नगरसेवक आपले येणार आहेत आणि नगराध्यक्ष सुद्धा येणार आहे. आज सुद्धा काँग्रेसची हाल बघा कशी झालेली आहे. नगरसेवक घेऊन पळून गेले सगळे. त्याला विश्वास नव्हता त्याचे कॅन्डिडेट की बुवा आपले टिकतील की नाही. दहा ते बारा कॅन्डिडेट फॉर्म उचलायच्या मागे होते. ह्या परिस्थितीत काँग्रेस बॅकफुटर आहे. म्हणजे त्याचं जा देव त्याच्या जागावर नाही, त्याच्या उमेदवाराला ते <coughs> बाहेरगावी पळून गेले आणि कालचे विड्रॉलची तारीख संपल्यावर त्याला मुदखेडला आणलं त्याने. म्हणजे प्रचाराला तो सोडा, पण गावात सुद्धा त्याची हिंमत नव्हती माणसं ठेवायची. ही परिस्थिती त्यांची आहे. ते कशामुळे आहे? तर फक्त आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून लोक साहेबाच्या विरोधात जाणार नाहीत ही कल्पना त्याला होती, म्हणून ही <coughs> मंडळी सगळी बाहेर निघून गेली. तर आपल्याला कुठेही कमी नाही. आणि सर्वात कौतुक म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे भाजपाकडून आपले सात मुस्लिम कॅन्डिडेट उभा टाकले तिथं. सलाम सर आलेले आहेत आमचे, रफिक भाई आले आहेत, बबलू आता. ही काय सोपी गोष्ट नाही. मुस्लिम कॅन्डिडेट म्हणले साहेबा स्वतः आम्ही भाजपाकडून उभा टाकता साहेब मतदान आणता, आमच्या वार्डाचा सीटा काढून दाखिला म्हणले. म्हणून मुस्लिम समाजात सुद्धा अभिनंदन केलं पाहिजे की त्याने सुद्धा कोण्या गोष्टीला मागे राहिलं नाही. साहेबाच्या खांद्याला खांदा लावून साहेबासोबत भाजपमध्ये आले आणि भाजपाच्या कमळाकडून <coughs> उभा टाकले. त्याच्यामुळं ह्या समाजात सुद्धा जेवढं कौतुक करा तेवढं कमी आहे. त्यांनी सुद्धा आपल्या चांगल्या प्रकारे साथ द्यालेत आणि त्यांच्या जिथं कुठे कॅन्डिडेट उभा टाकली आहेत, आता इम्रान सेठ उभा टाकलेत, त्यांना आपल्या <coughs> वटवाड्याचं मतदान आहे, तिथून सुद्धा आपण सर्वांनी लीड दिली पाहिजे, याची काळजी घेतली पाहिजे. त्याचं मतदान आपल्याला लागते, आपलं मतदान त्याला लागते, एकमेकावर सर्वांचा अवलंबून आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून आपण काम करून गावचा विकास करतो करू एवढी शासनाने आश्वासन देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेले आमचे मार्गदर्शक म्हणलं तरी चालेल, परवीनांना लई दिवसापासून भाजपमध्ये काम करतात, कारण का मी बी जुना भाजपचा कार्यकर्ता होतो. काही काळांतर चंद्रकांत मस्कीच्या काळापासून आम्ही काम केलेले कार्यकर्ते आहात, संघाचं काम केलेले कार्यकर्ते आहात. पण मधल्या काळात काहीतरी विपरीत बुद्धी म्हणल्यासारखं आम्ही काँग्रेसमध्ये गेलो, राष्ट्रवादीमध्ये गेलो, राष्ट्रवादीमध्ये हरलो, त्याच्यानंतर परत काँग्रेसमध्ये गेलो, काँग्रेसमध्ये दोन टर्म आम्ही नगरसेवक झालो. त्याच्यानंतर आज परत बी जे पीमध्ये यायचा योग आला आणि साहेबांना माझ्यावर दोन ट्रेम जिम्मेदारी दिली. एकतर पहिली ट्रेम जिम्मेदारी इथून दिली, इथून मी होतो आणि अपोज निघालो. त्याच्यानंतर साहेबांना मला स्टेशनमधून टाकलं आणि इथं मला म्हणले, बुवा बालाजी गोडसे लई आग्रह आहे, त्याला निवडून आण. आम्ही त्यालाही निवडून आणलो, मी बी निवडून आलो. त्याच्यानंतर आज लोक म्हणतात की हे उमेदवार बाहेरचे आहेत. ही तीन मजली बिल्डिंग कोणाची आहे त्याला दाखवून द्यायची आहे मला. पप्पू सोनटक्केला म्हणतात की बाहेरचा उमेदवार आहे, मग ही तीन मजली कृष्णानगरमध्येच आहे की कुठं आहे याचा विचार तुम्ही करा. कारण का की हे इथंच आता जन्माला असेल कुठे पण इथंच मरणार आहे. परत रामसिंगला म्हणतात की बाहेरचा आहे. रामसिंगचा पुरा जन्म कुंडली कृष्णा शिवाजीनगरमध्ये झालेली आहे, माझ्यापाशी वा वाढलेला आहे, माझ्यापाशी मोठा झालेला आहे. जर लोक कोणी म्हणत असतील की ते बाहेरचा आहे, कोणी बाहेरचे नाही, पुरा मतदान त्याच्या घरचा आठचे आठ मतदान इथं आहेत. आता त्याचा रामचा मतदान, रामच्या बायकोचा मतदान, भीमाचा मतदान, भीमरावच्या बायकोचा, त्याच्या भावाचा पुरे मतदान आपल्या यादीमध्ये आहे. लोक म्हणतात बाहेरचा आहे, कुठला बाहेरचा आहे? काही नाही, उगा अफवा करतात. आणि कोणी बी आता जे तिकीट दिलेले आहेत ते कोणी तुमचं काय सारला करणार नाही. कारण का करणार नाही? मागच्या काळामध्ये अर्ध्या रात्री उत्तम चव्हाणचा दरवाजा खुला आहे तुमच्यासाठी, केव्हा बी या. राम जरी राम जरी तांड्यात राहायला हरकत नाही, पण रामचा बाप इथं आहे. ते बाप तुम्हाला कुठं कोणत्याच त्या लेकराला कमी पडू देणार नाही. तुमच्या लेकरासाठी बापाचा दरवाजा खुला आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि परत अजून सांगतो, आपल्यावर अशोकराव चव्हाण साहेबांची मेहर आहे. आपण अशोकराव चव्हाण साहेबांचे कार्यकर्ते आहात, आपण श्रीजा ताईचे कार्यकर्ते आहात. इथं कुठलीच हे भासणार नाही, उन्हा भासणार नाही. कोणी जरी आला तरी काही नाही, हरकत नाही. तुम्ही सगळे आमच्या पाठीमागं जसे होता तसे आज बी पाठीमागं राहा. इथं कोणीच काय करू शकत नाही. तुम्ही जनता मायबाप माझ्यासाठी आहात, मी तुमच्यासाठी आहो. अर्ध्या रात्री जरी आला तर उत्तम चव्हाणचा दरवाजा खुला आहे, त्याची काळजी करायची नाही. त्याच्यासाठी सांगतो, येणाऱ्या दोन तारखेला आता काही कामं राहिलेत, राहिलेले कामं राहून गेले. कारण का राहील राहिलं, मागच्या काळामध्ये चार पाच वर्ष झालं न नगरपालिकेत नगरसेवक नाही, नगराध्यक्ष आपला नव्हता, त्यांना आपल्याला खूप जाळलं, झाल्या होऊन गेल्या. पण इथून येणारा नगराध्यक्ष आपला आहे, तुम्ही काळजी करू नका. शंभर टक्के नगराध्यक्ष येणारा, आपले पुरे वीसशे वीस मेंबर येणार आहे, तुम्ही त्याची काळजी करू नका.
येणाऱ्या काळामध्ये आपले राहिलेले काम शंभर टक्के होतील आणि आम्ही सुद्धा त्याच्यामध्ये रामसिंग शहराध्यक्ष आहे, परत नगरसेवक होणार आहे. जे बी कामं विचारून टाकायचं तर नगर शहर अध्यक्षाला विचारून टाकतात. त्याच्या वार्डात सगळ्यात जास्त काम त्यांना आणेल आणि त्यानं साहेबाला सांगून म्हणत नाही माझ्या वार्डात राहिलेले काम मी शहराध्यक्ष पहिलं माझ्या वार्डात काम करा, अध्यक्षाला धारेवर धराल, सगळ्याला धारेवर धरून पहिले काम आपल्या वार्डात होतील, तुम्ही त्याची काळजी करू नका. येणाऱ्या दोन तारखेला आपण न विसरता कमळाच्या बटनवर निशाणी बटन दाबून तिने महादेव कदमची जे मिसेस आहे विश्रांती कदम यांना पहिला क्रमांकाचा मतदान त्याला द्यायचं आपल्याला, दुसरा मतदान रामसिंग चव्हाणला द्यायचा आहे आणि तिसरा आपलं पप्पू सोनटक्केची मिसेस काय नाव रे निकिता सोनटक्के तिला द्यायचा आहे. कारण का हे तिन्ही उमेदवार आपले आहेत, तुम्ही त्याची काळजी करू नका. उत्तम चव्हाण तुमच्या पाठीमागं आहे, हे तिन्ही जरी नसले तर मी तुमच्या पाठीमागे, तुम्ही काळजी करू नका. माझ्यावर विश्वास ठेवून काम करा, मी तुमच्यासाठी कुठेच मागं बघणार नाही. एवढं बोलतो, मला बोलायची संधी दिली त्याच्यामुळे सगळ्याचे आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय सेवालाल.
मसालेवाले संजयजी चव्हाण, तालुक्याचे महामंत्री सचिन पाटील मगरे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक बालाजी तेलंग आणि मुदखेड शहरामध्ये शैक्षणिक चळवळीचं काम करणारे आमचे मित्र राजारामजी हळदे, उपस्थित सर्व नाव घेण्यासारख्या माझ्या देव दुर्लभ कार्यकर्ते बांधवांनो, आताच सर्वांचं मनोगत आपण ऐकलं. निवडणूक म्हटलं की नाराजी, आनंद या गोष्टी चालत असतात, पण नाराजी झाली म्हणून हुरळून जायचं नाही आणि आनंद झाला म्हणून माजून जायचं नाही. अशा प्रकारचा विचार जो कार्यकर्ता स्वतःच्या मनामध्ये ठेवतो तोच खरा त्या पार्टीचा कार्यकर्ता असतो. आज काँग्रेस पक्षाचा कॅप्टन ज्याला म्हणतात, त्या कॅप्टननं जे कृत्य केलं तशा प्रकारचं कृत्य भारतीय जनता पार्टीच्या एकाही कार्यकर्त्याने केलं नाही. हेच खरा भारतीय जनता पार्टीचा पहिला विजय आहे मित्र. भारतीय जनता पार्टी देवासाठी काम करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही धर्मासाठी काम करणारी पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही देशासाठी काम करणारी पार्टी आहे. राष्ट्रभक्ति से खून न खौले, खून नहीं वो पानी है, देशभक्ति के काम न आए वो जवानी नहीं कुर्बानी है. तेव्हा मित्र, इथं तरुणांची फळी मोठ्या प्रमाणात आहे. तेव्हा या तरुणांना माझं सांगणं आहे, भारतीय जनता पार्टीचा विचार हा फक्त देव आणि धर्मासाठी नाही, तर भारतीय जनता पार्टीचा विचार हा देशाच्या संरक्षणाचा विचार आहे, या वार्डाच्या संरक्षणाचा, हिताचा विचार आहे. आणि त्या हितासाठी आपल्याला या ठिकाणी तीनच्या तीन कमळाला मतदान करून आपल्याला भारतीय जनता पार्टीला इथं मजबूत करायचं आहे. मित्रो, उमेदवार विश्रांती कदम असेल, उमेदवार रामसिंग असतील किंवा उमेदवार निकिता सोनटक्के असतील, यापेक्षा महत्वाचं काय तर राष्ट्रीय विचार महत्वाचा आहे. हे तीन उमेदवार ज्या दिवशी त्या सभागृहामध्ये निवडून जातील तेव्हा तो राष्ट्रीयत्वाचा विचार त्या सभागृहात नगरपालिकेच्या मांडला जाईल आणि या भागाच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं मुहूर्त मेढ रवली जाईल. तेव्हा मित्र, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपापले हेवे दावे, टीका टिप्पणी हे सगळं काही बाजूला सोडा आणि घेतलेला वसा पूर्ण करण्यासाठी संकल्प करा. केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ आलेलं आहे, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ आलेलं आहे, मग मुदखेडमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचं कमळच फुललं पाहिजे. म्हणून आपल्याला एक विनंती करतो की आपण सगळेजण असा हात वर वर करा, असा असा, आणि मी म्हणतो असा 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 हात. मी म्हणतो मी म्हणतो क्या खिला है क्या खिलेगा, तो तुम्हाला म्हणायचंय कमल खिला है कमल खिलेगा. अरे क्या खिला है क्या खिलेगा, असा हलवा. क्या खिला है क्या खिलेगा, क्या खिला है क्या खिलेगा. दोन्ही हात वर करून भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. धन्यवाद.